पिंपळगाव बसवंत येथील श्री तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थातर्फे आज शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच यावेळी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल श्री तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थातर्फे पिंपळगाव बसवंतचे भूमिपुत्र महेश तिडके, नितीन भोई, राहुल मोरे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते माजी सरपंच श्री भास्कर नाना बनकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या प्रसंगी सुरेश खोडे, संस्थेचे अध्यक्ष गीतेश बनकर, रमाकांत मुंदडा, गणेश बनकर, गौरव बनकर, चंदू विधाते, महेंद्र शिंदे, दीपक बनकर, नितीन बनकर, रामराव डेरे, विनायक खोडे, स्मित शाह, प्रकाश दुधाळे, आशिष शाह, अजय गायकवाड, सुनील गांगुर्डे, गोविंद कुशारे, साहेबराव देशमाने, विनायक जाधव, संजू जुटे, सागर वाळेकर, सचिन बनकर, संजय बनकर, संतोष गलबले, निशांत वागले, समीर शाह, बाळा बनकर, संकेत जाधव, रोशन मुंदडा, योगेश घोडके, आशिष बागुल, परेश शाह, दीपक तमाम शिवभक्त उपस्थित होते. NEWS POINT मराठी, पिंपळगाव बसवंत.
मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.